गुड मॉर्निंग सगळ्यांना, राम राम. कसे आहेत? मस्त मजेत असाल ना? थंडी पण मस्त पडली आज, गुलाबी थंडी म्हणतात त्याला. एक नंबर थंडी पडली. अं, माझे म्हणणं असं होतं, मी इंस्टाला मागच्या वेळेस व्हिडिओ टाकला होता, बघा माझ्या पेजला जाऊन, Suresh ikkar Patil या पेजला. जवळपास तीन महिने झाले असत्या. इथून खा अं, खालुंब्र्यातून देहूपर्यंत नुसता रोड खराब आहे. आता परत आता परत एवढे खड्डे आहेत ना, फुल तीन किलोमीटर रांग लागले. आता किती वाजले? सकाळी साडेसहा वाजले, साडेसहाला दोन मिनिट बाकी, तरी पण एवढं लाईन बघा दाखव. ते बंद व्हायला लागले. बॅक कॅमेरा घेतो एक मिनिट. फुल जाम आहे. आणि हे दीडशे शहाणे असे घुसत्यात, बसवाले पण घुसत्यात. त्यांच्या बापाचा रोड आहे हा. आता पूर्ण बस आला तर बस कशी येणार सांगा बरं. हे बघा, ते म्हणतात बसवाला घुसला. हा बघा, हा बसवाला घुसला. त्या बापानं काय तेड घातली का? तुम्ही ड्रायव्हर आहेत, आपण ड्रायव्हर आहे, पुढच्याला काय त्रास द्यायचा? थोडं समंजसपणा बाळगा की तरी जरा. हा, लोक काही समजत नाही, स्वतःला हुशार समजतात का मला हे कळू लागत. म्हणजे आपल्या बापाचं काय जाणार नाही. लाईन मारते मारून बघा, तुम्हाला वाटतं बघा, बघा किती लांबच्या लांब. अहो सत्तर ट्रॅफिक जाम नसतो, मोकळं असते, गाड्या पटापट जायला पाहिजे. खड्ड्यामुळे लय त्रास होतो. खालून रे ते देव रोड, तुम्ही कधी गेलेत ना देव देव आपण जातो जाताना भंडारा भंडारा महाराज तिथं होतं. बघ किती खड्डे झाले. तुम्हाला जाताना त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. तर हा बघून घ्या खड्डे जाम. चला जाताना तुम्हाला व्हिडिओ करतो. आता आपण चाकाला जाणार आहे हेरॉप, परत हेरॉप टोयो आणि काय तीन कंपन्या खाली करून देणार आहेत. येताना तुम्हाला चला बाय. एम I D C मधले रोड कसे कुठले? एम I D C कसला रोड? गाड्या तिकडून नाही पाठायची पाहिजे. हा, आणि तुम्ही आमच्याकडून रोड टॅक्स घेता राव. हा, काय आमच्या गाडीची वाट लावाय घेता का? सुधरा रे बाबा, अवघड आहे. गुडघ्यात तुम्ही खड्डे करू राहिले आणि काय अरे आमच्याकडून टॅक्स घेऊच नका ना, मागा तिकडे रोडला. काय हे बघा, आता आपली गाडी खाली झालेली आहे. आता आपण रिटर्न चालू घराकडे. बघा हाच तो खालून रोड मी सकाळी तुम्हाला व्हिडिओ दाखवला. फुल जाम आहे भावांनो, फुल रोड जर चांगला असता तर इथून फक्त दहा मिनिटं पण लागत नाही त्या देव रोडला निघायला आतमध्ये देवळात जायला. पण अक्षरशः रोड खराब असल्यामुळे एवढं जाम लागला भयानक. ते खड्ड्यामुळे सगळं पडतं नाही. सरकारला सरकारला रोड टॅक्स देतो, बरोबर आहे. हा रोड टॅक्स कशामुळे देतो? खड्डे व्हावा म्हणून.
हां, मग पुढं पण दाखवतो खड्ड्याचं साम्राज्य. आपण भंडारा रोडला वळालो. त्यांना भंडारा रोड सरळ जातो, आपण देहूगावात रोड सोडला आपण. बघा खड्डे बघा बघा बाजूला काय गाडीची अवस्था. काय काहून नाही गाडी खेचत. माझ्या गाडी दुसरा ड्रायव्हर आलता, म्हणजे मला वाटते मी इकडे तीन ते चार महिने आलो होतो. त्याचा आपल्याला खूप आपल्याला इथं असायला बी पाहिजे. रोडाचं काय नाही, पण अजून मेंटेनन्स नाही तर काय करणार बघा. मी आणि या खड्ड्याबद्दल मी व्हिडिओ पण टाकला होता. काय सांगायचं, कशी गाडी कोणत्या खड्ड्यातून काढायची, कोणता खड्डा वाचवायचा हेच नाही लागलं. आम्ही काय सांगत होतो, मी व्हिडिओ काढला होता. व्हिडिओ तो व्हिडिओ असा होता, निवडून जे येतो तो गल्लुळ्या खातो. त्या गाण्या मी ना एक व्हिडिओ बनवला होता, तो ह्याच रोडचा होता. इंस्टाला भरपूर व्हायरल पण झाला होता, भरपूर लाईक पण आले होते. लाईक येऊन व्हायरल येऊन का काही कामाचा नव्हता. गुड्ड्या गुडघ्या इतके खड्डे पडलेत. काय सांगायची अवस्था, सदाची पुढं काय उन्हामुळे खड्डे दिसत नाहीत. बघू शकता सगळ्याची गाडी आपल्या गाडीची तर झिरोवर चालली आहे. <laughs> काय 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 मानका कामाला नाही आला, काय झालं आपण कशी वाटतं टाकायची गाडी सांगा तुम्ही. त्यामुळे ही रील्स म्हणा, हा व्हिडिओ म्हणा, हा ब्लॉग म्हणा, एवढा व्हायरल करा. जो कोणी व्हिडिओ बघत, जो कोणी इथला अध्यक्ष असेल त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शंभर टक्के पोहोचवा. कमीत कमी तो तरी या हा व्हिडिओ पण हा रोडचं काम तर झालं पाहिजे. अहो एवढ्या मोठ्या नामांकित कंपन्या आहेत ह्या साईडला, एवढ्या वाहतूक आहेत, दळणवळणाचं साधन हा मेन रोड आहे. एक महिना रोड बंद ठेवा, चांगलं सिमेंटचं काम करून घ्या मस्तपैकी. सिमेंटचं काम केल्यानंतर यांना पैसे खायला कसे भेटतात? त्यांना तर दरवर्षी पडायला पाहिजे. डागडुजी करणं, हे करणं, ते करणं लागतं पैसे. आता इथून देहूगावात जायला पंधरा ते वीस मिनिट लागतात, जर दहा मिनिटाचं काम आहे. काय का अवघड आहे. करा विचार, करा शेअर, लाईक करू नका हवं तर शेअर नक्की करा. नक्की दक्षता घ्या भावांनो रोडची. त्यामुळे काय दिसत नाही.
नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट चांगल्या करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ. आता जातो ठीक आहे ठीक आहे. आता काय करणार, असं जावं लागणार. शरीराची मसाज करत असेल त्या रोडला नक्की या तुम्ही, ऑटोमॅटिकली मसाज होऊन जाईल तुमच्या शरीराची. नाही गाड्या बुडकू येतात फार बुडकू. अरे आमची गाडी होती सतरा फुटी गाडी आपली राव. सतरा फुटी गाडीला वेळ लागतो ना खड्डे पास व्हायला. हा बुडकू येतात, बुडकं घेतात, पुढं वाटत येतात. मग काय चालतं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ट्रॅफिकमध्ये यायला लय होत येतो भयानक तुफान हवेला. मग चल ना तीसच्या आणि वीसच्या फीट काय धंदे लावले रे. अरे वा. तर तिथं फॉर्च्युनर एम एच पंधरा आणि ब्लॅक आता क्रॉस केली. आता काय लई लांब जायचं होतं ना, इथं हल्यात क्रॉसिंग आहेच. काय लोक अवघड आहे. आता आपण लागलो देव रोडला. हा जाणारा रोड आहे तो पुण्यात जातो, निगडी, चिंचवड, नाशिक फाटा, शिवाजीनगर हा जाणारा रोड. मी चाललोय अपोजिट साईडनं, म्हणजे जुना जुना पुणा हायवे, जुना मुंबई हायवे त्या रोडला. ह्या त्याच रोडला, त्या रोडला देहू रोड असे म्हणतात, देहू. आता देहू रोडला आहे, पण परत लेफ्ट घ्यायचा चौकातून, मग मुंबई एक्सप्रेस लागणार. त्या रूटला बाणेर, बाणेर, सुस रोड, पाषाण, चांदणी चौक, चांदणी चौकून आपण जाणार डायरेक्ट वारजे मार्गे नवल्याची मुंबई. गाडी भरण्यासाठी दुसऱ्याचा फोन आपण कुठे गाडीवाल्याच्या ऑर्डरला आपल्या आगरगावला. बघू आता रनिंग किती करतो. इथून पुढं आता सरसण जाऊ. जेवढा एवढा वेळ लागला इथे यायला, एक तास लागला भावांना यायला, एक तास. दहा किलोमीटरचं बी अंतर नाही हो, दहा ते बारा किलोमीटर बी. रस्त्यामुळे एक तास लागतो. दखल घ्या जरा. प्रत्येकाची माझी गाडी आहे, तुमच्याकडे बी गाडी असेल, तुम्हाला पण जायला उशीर होत असेल ना. कमेंट करा, शेअर करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना, जेणेकरून सरकारला जाग आली पाहिजे. सरकार नाही तर नाही कमीत कमी तुमच्याकडे कंपन्याचे टॅक्स येतं भावांनो, टॅक्स. आता आपण घराचा, मी स्वतः गावाच्या घराचा टॅक्स भरतो ग्रामपंचायतमध्ये. तसं ग्रामपंचायतला कंपनीचा टॅक्स येत असेल ना, एम I D सीचा. एम I D C काय तर रूल वगैरे असतीलच ना, त्यांचं पण रोड एम I डीच्या बाहेर तर त्यांना ग्रामपंचायत टॅक्स द्यावाच लागतो. हा, ते काम व्हायलाच पाहिजे, काम करून घ्या. माझा तर रूट तो नाही आहे, माझा रूट नेहमी नाशिक असतो, सॉरी राजगाव असतो. पण कधी तिकडची कंपनी बंद असली वरची कंपनी मला इकडे यावं लागतं.
दोन चार महिन्यानंतर आलो होतो. चार महिन्यापूर्वी व्हिडिओ टाकला होता. वाटलं तर एकदा इंस्टा पेजला जाऊन Suresh ikkar Patil ह्या इंस्टा पेजला जा, तिथं जाऊन बघून ये. आता आपण चौकातून लेफ्ट टर्न घेऊन नवीन एक्सप्रेस हायवे जो आहे ना त्या रोडला आता लागणार आहोत. गाडी सुसाट जाते आमची चौकातून मी, कारण की आता एक्सप्रेस हायवे ना तिथं पण भरपूर कट झाले राव हायवेला पण. माझं जरा जागृती करा करा काय म्हणते ते टेंडर भरा, तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. तुम्ही उगाच पैसे कमवायच्या नादात आमचे मारायला लागले, नका मारू. नेपाळवाणी हाल व्हायला लागले. चला आता तुम्हाला एक्सप्रेस हायवे लागले की परत हा बघा, हा लेफ्ट नाही येतो, जी गाडी आली ती लेफ्ट आली, मुंबईहून आली. मी लागली एक्सप्रेस हायवेला. पाठीमागे एक्सप्रेस हायवे त्या गाड्या चालल्या मुंबईला, आपण चालले पुण्याच्या दिशेने. यात पण काय पद्धतीने पण व्हायला पाहिजे काय माहिती. संध्याकाळच्या टायमाला आपण खूप जाम असतो. वाडजे म्हणा, वाडजे तर नेहमीच आहे. मला वाटलं तर दाखवतो व्हिडिओ जाताना, बघा किती जाम असतो. भावानं मी आता एक व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. गाडी बघा, एम एच चौदा आहे, एकोणचाळीस नव्वद गाडी नंबर आहे, जे एल बघा ते काय लिहिलंय, जय महाराज मेरा भारत महान जय महाराज. हे नाव जे होतं ना, हे नाव हे नाव पहिले प्रत्येक गाडी वाचत होतं, प्रत्येक गाड्यावर. कशामुळे होतं काय होतं ते पहिला तर मला माहीत नाही. आजकाल सध्या हे नाव दोन दोन ठिकाणी बघायला बघायला भेटतं नाही, मुंबईत बघायला भेटतं शक्यतो. आपल्या आता महाराष्ट्रामध्ये हे नाव आता दिसायला पण मागायला. पहिले प्रत्येक गाडी नाव असतं जय महाराज, ते नाव असो काय पण असो, इंडिया असो. ते बघा एक आता दुसरीकडे धावा मुंबईवाले गाड्या शिकतात आपल्या याला, गाड्या शिकतात आणि बिनधास्त तुझ्या बोळाने घालतात. याच्या बापान गाडी शिकली गाडी नाही. त्याच्यानंतर आम्ही आठ आठ महिने घातले, आठ आठ महिने काय होत नाही ना, तेव्हा पण आपल्या आपल्याला गाडी येत होता. हे आता कोणी आले की झाला नाही, कोणी आले का अरे घासाला वाटते बाबा, पण टायर कोणाच नाही, त्यावेळेस कुठे होतं. चला मोठा पाहिजे मोठा पाहिजे. मित्रांनो सांगा हा सांगा आता हा चौक कुठला आहे? चांदणी चौक आहे. जवळपास मला असं म्हणायचे पाच वर्षाखाली जे जे माणसं तुम्ही गावगाव ते कोणी येऊन देखील गाडी बसले असते. मला भाग नाही झाला. पण कसं आहे, खूप फाटे फुटते, कुठला इंडियाला जातो, कुठला पाचाला जातो, सॉरी कुठला याला मग इकडून कुठला इकडून गेल्यानंतर आम्ही पहिले इथून कॉल सेंटरला जॉब करतो, त्यावेळी आम्हाला कॅब नव्हती, माझी जी कॅब होती, कॉन्टॅक्ट नंबर असायचा, त्याचा मॅप गाड्या ड्रायव्हिंग करा, हे करा, ते करा, त्याला काम केलं, गेला खाली गेला, अशातच गाड्या मजा येते या बरोबर. हा उठणार तिथं पावसाळा पावसाळा एका एका फ्लॅटची किती अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर लाख रुपये वन बी एच के. काय बोलू बाकी सांगायचं. मी बोललो मी बोललो होतो का नाही, ट्रॅफिक जाम असणार. माझ्याकडे बी थोडंफार आहे, इकडच्या तालुका हा ते त्या तीन लेनच्या दोन लेन होतात, कारण फक्त एवढंच, तीन लेनच्या दोन लेन होण्यामुळे एवढं जाम होतं. एक पार आता नवले ब्रिजच्या पाठीमागे गेला असतो. हा बस, बाकी काय नाही. पण कधी रोड झालेला आहे हा एक्सप्रेस त्यांना तेव्हा त्यावेळी त्यांना ब्रिज वाढून घ्यायला काय झालं होतं, पैसे कोण खाणार? हा हा कारवाल्यांचं काय काय हो, दिवसाच्या गाडीवर विचार करायचा. हा पुजारी बनेल येऊ म्हटलं ते. हायवेला खड्डे बघा, आ हायवे या माझं नाही, माझं संध्याकाळी असतं या साईड. त्याला मी आता आलोय ना त्या साईडनं पण असतं संध्याकाळी. कुठून लता मंगेशकर हॉस्पिटलपासून ते बारीक नवले ब्रिज क्रॉस करतो. त्यामुळे डिजिटल इंडिया म्हणतात. अगोदर तर असं केलंय, लेवल कोणता इंजिन होता काय माहिती, गाडी आपटते राहू सारखी. कसं काय व्हायचं एवढा उन्हात, ऊन एवढं आहे की अंडरपॅन्ट पण भावानं गरम होती, म्हणजे वल्ली पण होते, पाठीमागून बनेल वल्ली होती. भाऊ मस्त आगायची त्या गाडीत. कसं काय करा लोकांनी, अवघड आहे.
हे रोजचं आहे, रोज डेली. मध्ये प्रत्येक ड्रायव्हर लोक थांबतात ना, जाम आहे, जाम जाम जाम. त्या ठिकाणी तुम्ही जर असं जाममध्ये तुम्हाला फसताना असा किंवा तुम्हाला नवले ब्रिजला जाम लागलं दिसलं, ट्रॅफिक दिसलं मॅपला, तर तुम्ही वडगाव ब्रिजच्या खालनं जाऊ शकता. वडगाव लेफ्ट मारून स्टेशन सोडा या तो डायरेक्ट वडगाव ब्रिज नदीच्या तिथे निघू शकता. ठीक आहे. बाबा नवले ब्रिज पण आला. वडगाव ब्रिजपासून नवले ब्रिज आता तरी लाईन काय नाही, तुमचं जाईन काय आणि आमचं नशीब इकडे थोडं हे काय आहे लाईन पण जाम आहे बाबा नवले ब्रिज. जे कोणी येणार असेल, मुंबईला जाणार असेल, त्यांनी मॅप टाकून जावं भावांनो. कधी पण नवले ब्रिज झालं की दुसऱ्या रोड चेक करा, तो रोड डायरेक्ट तुम्हाला बाहेर.